Rashtrawadi Congress हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह ajitpawar गटाला मिळालेलं आहे. आता उगवता सूर्य हे sharadpawar गटाच्या पक्षाचं नवं चिन्ह असू शकेल, तर पक्षाचं नाव नवं नाव हे मी राष्ट्रवादी पार्टी असं असण्याची शक्यता आहे. नवा पक्ष आणि चिन्ह याबाबत sharadpawar गटाला आज निवडणूक आयोगामध्ये माहिती द्यायची आहे. दरम्यान पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर आता पक्ष कार्यालय सुद्धा शरद पवारांच्या हातून निसटण्याची शक्यता आहे. मुंबईतल्या बेलार्ड पियर भागामध्ये राष्ट्रवादी भवन आहे आणि हे भवन वेलफेअर ट्रस्टचं नसून सरकारनं दिलेलं आहे, त्यामुळे त्यावर ajitpawar दावा करू शकतात. तसंच राज्यातल्या इतर कार्यालयांमध्ये सुद्धा ajitpawar गट काय भूमिका घेणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. दरम्यान निवडणूक आयोगाच्या निकालानंतर आता राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष आहे. या प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कोर्टामध्ये 14 फेब्रुवारीला निकाल लागण्याची शक्यता आहे. शिंदे गटासारखाच अजितदादा गटाचा सुद्धा निकाल लागणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर आपण ही तीन दृश्य पाहतोय. राष्ट्रवादीचं नाव आणि चिन्ह हे ajitpawar गटाला मिळालेलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं हा निर्णय दिलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, काय अधिकची माहिती आहे? आता sharadpawar गट नवं नाव आणि नवं चिन्ह देणार आहे.
अगदी बरोबर आहे श्वेता, कारण काल ज्यावेळी निवडणूक आयोगाने निकाल दिलेला होता त्या निकालामध्ये निवडणूक आयोगाच्या ऑर्डरमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं होतं की आज दुपारी 4 वाजेपर्यंत sharadpawar यांच्या गटाकडून 3 नावं आणि 3 चिन्ह जी आहेत ती निवडणूक आयोगाला देण्यात यावीत. कारण आपल्याला माहिती 15 तारखेला राज्यसभेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीसाठी खरं तर पक्षाकडून नाव आणि चिन्ह देण्याची प्रोसेस जी आहे ती करावी लागणार आहे. जी माहिती मिळते श्वेता सूत्रांकडून त्यानुसार मी राष्ट्रवादी पार्टी अशा पद्धतीचं नाव sharadpawar यांच्या गटाचं असू शकतं अशी माहिती मिळते. सोबतच उगवता सूर्य हे जे चिन्ह आहे ते sharadpawar यांच्या गटाकडून दिलं जाऊ शकतं. खरं तर अनेक चिन्हांवरती sharadpawar यांच्या गटाकडून विचार केला जातोय, पण जनतेशी, सर्वसामान्य जनतेशी निगडीत असं चिन्ह असावं अशी भूमिका पक्षातील अनेक नेत्यांची आहे आणि त्याच अनुषंगाने खरं तर हे चिन्ह दिलं जाणार आहे. पक्षाच्या नावामध्ये राष्ट्रवादी या नावाचा शब्दाचा उल्लेख असावा असा देखील चर्चा जी आहे ती राष्ट्रवादीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांमध्ये झालेली आहे आणि त्या अनुषंगाने खरं तर मी राष्ट्रवादी पार्टी अशा पद्धतीचं नाव असू शकतं अशी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळते. दुसरीकडे जर बघायला गेलं श्वेता तर शिवसेनेच्या केसमध्ये जेव्हा पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना देण्याचा निर्णय घेतला गेला होता, त्यानंतर दादरचं जे शिवसेना भवन होतं ते शिवसेना भवन उद्धव ठाकरे यांच्याकडेच राहिलेलं होतं. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या बाबतीत मात्र वेगळी परिस्थिती आहे, कारण जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं बालाड पियरचं ऑफिस आहे ते ऑफिस कुठल्याही ट्रस्टचं नाही आहे, तर ते ऑफिस सरकारी आहे, सरकारनं पक्षाला दिलेलं आहे. त्यामुळे खरं तर या जागेवरती ajitpawar यांच्या गटाकडनं दावा केला जाऊ शकतो अशी माहिती देखील मिळत आहे. कारण ajitpawar यांच्या गटालाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्हाचा अधिकृत दर्जा जो आहे तो निवडणूक आयोगाने दिलेला आहे. त्यामुळं लवकरच ही प्रोसेस देखील सुरू होऊ शकते अशी माहिती मिळत आहे. तिसरीकडे जर महत्त्वाचा मुद्दा बघायला गेला तिसरा श्वेता आपण, तर ही 15 तारखेपर्यंत 15 फेब्रुवारीपर्यंत आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल जो आहे तो विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना द्यायचा आहे. त्यापूर्वी 8 दिवस अगोदर खरं तर निवडणूक आयोगाने हा निकाल दिलेला आहे. त्यामुळं राहुल नार्वेकर काय निकाल देतात याच्याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. शिवसेनेच्या केसमध्ये 10 दिवसांचा कालावधी सुप्रीम कोर्टानं राहुल नार्वेकर यांना वाढवून दिलेला होता. राष्ट्रवादीच्या केसमध्ये खरं तर 15 दिवसांचा कालावधी वाढवून दिलेला आहे. त्यामुळं जी माहिती मिळते श्वेता आपल्याला सूत्रांकडून, 15 तारखेच्या ऐवजी 14 फेब्रुवारीलाच राहुल नार्वेकर जे आहेत ते या सगळ्या संदर्भात निकाल